आणि ब्रेकनंतर बघूयात एका खेडेगावातील तीनशे पासष्ट डेज स्कूलची देशभरात चर्चा सुरू आहे. कोरोनाच्या संकटातही त्या शाळेतल्या सुमारे दोनशे विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. पाहूयात Chandrapur जिल्ह्यातल्या पालडोह शाळेचा हा स्पेशल रिपोर्ट.
विद्यार्थ्यांनी मिळवलेली ही बक्षिसं, वर्गात शिकवणारे हे विद्यार्थी, हे सगळं दृश्य पाहून ही शाळा इतर शाळांपेक्षा वेगळी असल्याचं सहजपणे दिसून येतं.
म्हणजे इथं अशी काटाकुट करायची नाही.
Chandrapur जिल्ह्याच्या जिवती तालुक्यातील अतिदुर्गम भागातली ही शाळा वर्षभर सुरू असते. पहाटे चार ते रात्री आठ पर्यंत शाळा चालते. या शाळेमध्ये परीक्षार्थी नव्हे तर ज्ञानाची उपासना करणारे विद्यार्थी घडवले जातात.
सहावा, सातवा, आठवा या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी आपला सर्व अभ्यासक्रम जवळपास पूर्ण करून मला माझ्या वाढदिवसाला पाच ऑक्टोबरला त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. हे माझ्यासाठी जे मी काम करत इथे गेली पंधरा वर्षापासून त्याचं सर्वात मोठं गिफ्ट मला या मुलांनी या कोरोना काळामध्ये आपला जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम पूर्ण करून दिलेला आहे.
राजेंद्र परतेकी या शाळेमध्ये तेरा वर्षांपूर्वी रुजू झाले. यावेळेला इथे वीस विद्यार्थी होते आणि दोन शिक्षक. दुर्गम भागातून बदली करून घेण्याऐवजी त्यांनी बदल घडवायला प्राधान्य दिलं.
आमच्यापेक्षा जे लहान मुलं आहेत त्या ते एकत्र जमतात आणि आम्ही त्यांचा क्लास घेतो. त्यामागचं उद्देश हे आहे की मुलांना काही अडचणी असतात, जसं वर्गात काही शिकवलं जातं आणि त्याचं स्वाध्याय दुसऱ्या दिवशी कंप्लीट करून यावं लागतं आणि मुलांना काही अडचणी जातात, त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही तो क्लास घेतो.
आमची शाळा पहाटे चार वाजता भरते. पहाटे चार वाजता आम्ही सर्वजण मंदिरापाशी गोळा होतो आणि रनिंगला जातो. मग आम्ही तिथून सात वाजता निघतो आणि घरी पोहोचतो. मग मग आम्ही आंघोळ ते करून नऊ वाजता शाळेत पोहोचतो आणि आमचे नऊ वाजता क्लास असतात.
ऑनलाईन शिक्षणावर वेगवेगळी चर्चा सुरू असतानाच पालडोहच्या या शाळेनं त्यांचा एक वेगळा पॅटर्न देशासमोर ठेवला आहे. Haider Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.
आणि यानंतर बघूयात आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना. आरोग्य मंत्रालय आणि नीती आयोगासह न्यूज एटीन लोकमतकडून आपल्यासाठी मास्क संदर्भातली एक महत्त्वाची गोष्ट. मास्क वापरण्यापूर्वी आपले हात साबण आणि पाण्यानं स्वच्छ धुणं गरजेचं आहे. त्यानंतर नाक आणि तोंड पूर्णपणे झाकलं जाईल आणि चेहरा आणि मास्क यात कोणत्याही कोणताही गॅप राहणार नाही हे लक्षात घेऊन मास्क वापरावा. एकदा मास्क लावल्यानंतर त्याच्या समोरच्या भागाला हात लावायचा नाही. एकदा वापरून झालेला मास्क नष्ट करून नवीन मास्क वापरायचा. मास्क काढताना मागे पकडूनच तो काढावा आणि मास्कला पुढे हात लावू नये. आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे, विनंती आहे, कारण आपण सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित आणि कुटुंब सुरक्षित तर समाज देखील आरोग्यदायी. यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.